नमस्कार, kalakattaprimeमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. AJ आणि लीलाच्या केळवणाला आज आम्ही आलो आहोत आणि माझ्यासोबत AJ आणि लीला आहेत. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
Thank you so much. Thanks for coming.
मस्त केळवण झालंय, पंचपक्वानाचं ताट असं भरलेलं होतं. कुठल्या पदार्थावर ताव मारले सगळ्यात जास्त?
मी आमरस आणि पुरणपोळी.
मसाले भात सॉलिड होता. सॉलिड आहे. जेवण ओव्हरऑल चांगलं होतं जेवण.
पण आज म्हणजे नेहमी तुमच्या सोशल मीडियावर तुमच्या फॅन्सच्या कमेंट येत असणार, DM येत असणार, पण आज तुम्हाला तुमचे चाहते असे प्रत्यक्षात भेटले, काय कॉम्प्लिमेंट्स आले आहेत?
आज वेगळंच वाटतंय. म्हणजे DMs वाचणं, कमेंट्स पण आम्ही सगळे दोघंही वाचतो, डिस्कस करतो, ते आम्हाला आवडतंच. पण असं इन रिअल असं येता जाता पण इकडनं लोकं ये जे लीला हाक मारतात तर इतकं छान, इतकं आपलं म्हणून ते हाक मारतात. सो खूप छान वाटलं आणि इतके आमची सिरियल बघतायत ह्याचा अर्थ आहे आणि इतकं प्रेम देत आहेत, अजून काय हवंय? छान वाटतंय.
सेम, आम्ही प्रतिसाद खूप चांगला आहे, ते बघून खूप आनंद होतोय.
नक्कीच. आत्ता वेळ कमी आहे, मी इथे थांबते, पण एक जाता जाता छोटंसं उखाणा झालं तर मजा येईल.
बोल.
ए जे घे ना तू उखाणा एक तरी यार, घे ना.
मला नाही येत उखाणा. मला खरंच येत नाही उखाणे.
नेक्स्ट इंटरव्ह्यू तू घे.
हां.
हां, बनायचं होतं हिरोईन, करायचं होतं शाहरुख आणि सलमान बरोबर काम. बनायचं होतं हिरोईन, करायचं होतं शाहरुख आणि सलमान बरोबर काम, पण नशिबाने अशी पलटी मारली की पदरात पडला अभिराम.
वा वा वा. काय सांगशील?
मस्त, सॉलिड आहे.